नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, संपादक Akkalkot Swami Darshan आणि अध्यक्ष श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्ट. सर्व भाविकांना एक आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. दिवाळी लवकरच येत आहे. भारतातील सर्व तीर्थस्थानं आता ओपन झालेली आहेत. तेव्हा गेली 1.5-1.75 वर्ष बऱ्याच भाविकांना इच्छा असूनसुद्धा धार्मिक क्षेत्री जाता आलं नाही. त्यांच्या आनंदात भर पडावी आणि निशंकपणे त्यांनी तीर्थक्षेत्री भेट द्यावी. विशेषतः देवाच्या दारात गेल्यानंतर एक आध्यात्मिक आनंद मिळतो. दिवाळी साजरी केली जाते. श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही सर्व ट्रस्टींनी तातडीने एक मिटिंग घेतली आणि त्यात असं ठरवलं की जे भाविक पिठापूरला येतील आणि स्वामी समर्थ भवनात राहतील त्यांना 20% सवलत देण्याची योजना केलेली आहे. त्याचं कारण असं की लोकांना वाटायला पाहिजे की सवलत आहे आणि आपण जावं पिठापूरला आणि आनंद घ्यावा. सुरुवातीला एका व्यक्तीला आम्ही 24 तासासाठी सर्व सोयीने 500 रुपये घेत होतो. एक वर्षभर तरी सध्या आम्ही लोकांना आनंद मिळावा, लोकांना राहण्याचं भाडं जास्त वाटू नये यासाठी प्रत्येक व्यक्तीकडून आम्ही फक्त 400 रुपये घेणार आहोत. 4 व्यक्ती राहिले तर 1600 रुपये होतील. 2, 3, 5, 10 असे वेगवेगळ्या आकाराचे रूम आहेत, त्याप्रमाणे बेड पण आहेत. अत्यंत अत्याधुनिक असं स्वामी समर्थ भवन पिठापूर येथे श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरापासून 33 पावलावर आम्ही बांधलेलं आहे. भाविकांनी या सवलतीचा फायदा घ्यावा, जेणेकरून त्यांनाही आनंद होईल आणि आम्हालाही लाभ होईल आणि जास्तीत जास्त लोक श्रीपादांच्या दरबारात येऊन आशीर्वाद प्राप्त करून घेतील. भाविकांनी ते प्राप्त करून घ्यावेत अशी मी आपणास श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सतीश कुलकर्णी पुन्हा एकदा विनंती करत आहे. नमस्कार. फोन नंबर पिठापूर श्री स्वामी समर्थ भवन 08869 08869 25 24 27 असा श्रीपाद भवनांचा व्यवस्थापकांचा नंबर आहे. नमस्कार.